बाग लावली आणि बाग लावल्यानंतर मला सातव्या महिन्यात त्याची फळं सुरू झाली. त्यातलीच रोपं काढून मी अनेक साडेतीन एकर बाग लावली आणि साडेतीन एकरात मला गेल्या वर्षी आणि पहिल्यात मिळून पस्तीस लाख रुपये झाले. आणि यंदा तर द गेल्या वर्षीपेक्षा मला दुप्पट माल मिळाला आहे. आणि माझ्या माहितीने सर्वसामान्य शेतकऱ्यांनी, गोरगरीब शेतकऱ्यांनी, नवीन तरुण पिढीने ह्या पिकाकडं वळालं पाहिजे, कारण आपल्या ऊसापेक्षा पाच ते सहा पट उत्पन्न ह्याचं जास्त आहे आणि ऊसापेक्षा ह्याला खर्च कमी आहे, पाणी ह्याला कमी लागतं. आणि मार्च, एप्रिल, मे महिन्यात तर ह्याला पाणी आपल्याकडं असलं तर त्याला द्यायचंच नाही, आणि पाणी दिलं की आपली बाग जवळजवळ निम्याच्या पुढं खालास होती, ते सनबर्निंग वाढतं त्याला. माझ्या बागेची जात आहे जम्बो रेड, आतून पण लाल निघतं, वरून पण लाल निघतं. आपल्या बागेत एक सुद्धा फळ अडीचशे ग्रॅमच्या आत सापडत नाही. आणि माल गेल्या वर्षी तर माझा केरळच्या पार्टीने एकशे सत्तरनी माल जाग्यावरून नेला. आपल्याकडे जर भरपूर माल असेल तर मोठ्या मोठ्या पार्ट्या आपल्या घरी येतात आणि घरून माल उचलून घेऊन जातात. आपल्याला मार्केटला सुद्धा जायची काही गरज लागत नाही. आणि जर उरला माल तर मार्के मार्केटला कुठल्याही मार्केटला आता हा माल जातो. त्याची म पूर्वी जसं हा माल कुठं विकायचा काय असा प्रॉब्लेम आता राहिला नाही. त्याच्यामुळं नवीन नवीन बागे नवीन नवीन तरुणांनी ह्या बागेकडं वळावं आणि ह्या बागेला एक एकराला दोन लाख वीस हजार रुपये खर्च येतो. आणि एकदा ही बाग लावली की पस्तीस वर्ष उत्पन्न देत राहते. म्हणजे दरवर्षी आपल्याला कलेक्टरच्या पुढचा पगार मिळतो घरी बसून. सहा महिने काम असतं, सहा महिने हे बाग बंद असते. आणि त्याच्यामुळं आणि ह्यात तणनाशक अमकं तमकं अगदी मिरा एक्क तर राऊंड अप मारलं तरी चालतं. त्याच्यामुळं खर्च ह्याला खूप कमी आहे. येऊन प- प्रत्येक वर्षी मात्र ह्याला शेणखत भरपूर टाकायचं. दोन दोन पाट्या म्हटलं तर शेणखत टाकायचं. जेवढं आपण चांगलं शेणखत टाकू तेवढी ही बाग नंबर एक येते. बाग लावल्यापासून दोन महिन्यात आपली बाग पोल प्लेट क्रॉस करून जाते आणि क्रॉस केल्यानंतर सहाव्या ते सातव्या महिन्यात त्याला फळच लागतं. आणि जर फळ नाही लागलं तर आपण ह्या सगळ्या शेतकऱ्या कुणाची ज्यांनी आपल्याकडून रोपं नेल्यात त्यांचा खर्च सगळा भरून देणार, इतकी गॅरंटी आहे. कारण मी कच्छावरनं रोप आणली होती आणि ती चांगली, बाकीकडून मी पण आणली होती दुसरीकडून थोडीशी साठ सत्तर रोपं. त्या बा त्या साठ सत्तर रोपांना आजपर्यंत साडेचार वर्ष झाली तरी फळ लागलं नाही. म्हणजे थोडक्यात की ह्या बागेचं सक्सेसफुल, ह्या बागेचं यशस्वीपण हे त्याच्या बियावर अवलंबून आहे. जशी बीज तसे फळं.
म्हणजे जसं आपण बीज पेरल तसंच ते उगावतं. जर बी चांगलं आपल्याला लागलं तरच आपल्याला ह्यातून फायदा होतो, अन्यथा ह्यात डुबायच्या शिवाय दुसरा मार्ग नाही.
पहिल्यांदा मला सांगा की जे काय मदर प्लांट असतं ते चांगलं पाहिजे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे.
हा, चांगलं पाहिजे, चांगलं.
तुम्ही याची रोपं कुठून आणली आणि कशी?
मी गुजरातच्या कच्छवरून ह्याची रोपं मागवली होती.
ओके. तर आता रोपांचा झाला विषय.
हां,
त्यानंतर तुम्ही लागवड कशा प- किंवा या पिकासाठी जमीन कशी असावी?
ह्या पिकाला जमीन सगळ्या प्रकारची चालते. अगदी चोपनट असली तरी चालती, काळी कसदार असली तरी चालती, मुरमाड असली तरी चालती, खडकाळ असली तरी चालती. फक्त ह्या रोपांच्या कडेने पाणी एक सात आठ दिवस साचून राहिलं नाही पाहिजे. अशी जमीन कुठलीही चालती. उलट हा निचरा पाण्याची पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
तर पाण्याचा निचरा होणारी पाहिजे. ओके. तर आता लागवडीचं तंत्र काय आहे त्याबद्दल?
आता ह्याची लागवडीचं तंत्र काय आहे, दोन ओळीतलं अंतर दहा फूट ठेवायचं आणि दोन पोलमधलं अंतर, प्रत्येक लाईनमधला पोल आहे ना त्याचं अंतर सहा फूट ठेवायचं. बाग लावताना एक लक्षात ठेवायचं की आपल्याच रानात आपल्याच रानात फक्त ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन फिरला पाहिजे, प्रत्येक झाडापाशी गेला पाहिजे. कारण ह्या बागेचं सगळ्यात अवघड काम आहे फळं तोडणे, आणि ह्या टोकापासून ह्या टोकाला फळं तू वाहून आणणं इतकं सोपं नाही. कारण आता हल्ली मजूर नाजूक झाले, तीस तीस किलोचं कॅरेट माणसाला उचलत नाही. त्याच्यामुळं आपल्याच रानातून ट्रॅक्टर प्रत्येक झाडापाशी ट्रॉली घेऊन गेला पाहिजे. दरवर्षी आपल्याला ह्याला खत टाकायचंय, असं नियोजन जर केलं तर ही बाग सक्सेस होती.